शेळवे तालुका पंढरपूर येथील श्री नवनाथ भाऊ आसबे यांनी महालक्ष्मी सणानिमित्त भालके कुटुंबियांबद्दल त्यांच्या मनात असलेले प्रेम, त्यांच्या घराशी असलेले संबंध ज्येष्ठा महागौरी सजावटीमध्ये दाखवून दिले. नवनाथ भाऊ आसबे यांनी भालके कुटुंबियांबद्दल त्यांच्या मनात असलेले प्रेम, त्यांच्या घराशी असलेले जीवापाड नाते आज खऱ्या अर्थाने आपणास दाखवले आहे. श्री नवनाथ भाऊ आसबे यांचे भालके कुटुंबियांवर अर्थात माननीय श्री भगीरथ दादा भालके साहेब व डॉक्टर सौ प्रणितीताई भगीरथ भालके यांच्यावर निष्ठा, प्रेम व जिव्हाळा आहे. त्यामुळेच त्यांनी ज्येष्ठा महागौरी सजावटीमध्ये देवासारखे मानणारे माननीय श्री भगीरथ भारत भालके साहेब व डॉक्टर सौ प्रणितीताई भगीरथ भालके यांचा एक अतिशय सुंदर फोटो आपल्या ज्येष्ठा महागौरी सजावटीमध्ये ठेवून त्यांना अतिशय छान स्थान देऊन एक वेगळीच शोभा वाढवली आहे. मनाला भिडणारे एक आपुलकीचे प्रेम व जिव्हाळा आज यांनी सर्वसामान्य जनतेला व भालके कुटुंबाला दाखवून दिला आहे.
काय?
भालके कुटुंबावर असलेल्या प्रेमाखातर मी गौरी गणपती सणानिमित्त मी गौराईपाशी फोटो लावून त्यांच्यावरची निष्ठा दाखवलेली आहे. त्यांच्या प्रेमाखातर हे केलेलं आहे.
दादा आणि वहिनींचा फोटो गौरीबरोबर लावण्याचा तुमच्या मनात विचार कसा आला?
आपण त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत आहे, ते आम्हाला देवासमान आहेत, म्हणून काहीतरी करण्याचं नियोजन होतं, म्हणून देवापाशी त्यांचं स्थान आहे, त्याबद्दल लावलेलं आहे.